पुढच्या आषाढी एकादशीला मुख्यमंत्री ajitpawar पांडुरंगाची शासकीय पूजा करतील, अमोल मिटकरींचं स्फोटक वक्तव्य. राष्ट्रवादी ajitpawar गटाचे आमदार अमोल मिटकरी यांनी राज्याच्या मुख्यमंत्रीपदावरून पुन्हा एकदा मोठं वक्तव्य केलंय. पुढच्या आषाढी एकादशीला पंढरपूरच्या पांडुरंगाची शासकीय महापूजा मुख्यमंत्री म्हणून ajitpawar यांनी सपत्नीक करावी असं विठ्ठलाला साकडं घातल्याची प्रतिक्रिया अमोल मिटकरी यांनी दिली आहे. अमोल मिटकरी यांच्या अकोल्यातील आरोग्यनगर भागातील निवासस्थानी रूपनाथ महाराजांची पालखी आली आणि यावेळी अमोल मिटकरी यांनी पालखीत रूपनाथ महाराज आणि विठ्ठलाकडे साकडं घालताना अजितदादांना लवकरच राज्याचे मुख्यमंत्री करा असे साकडे घातले. अमोल मिटकरी यांनी रूपनाथ महाराजांच्या पालखीचे सहपरिवार स्वागत केले आणि त्यांच्या पत्नीसह पालखीत फुगडी देखील खेळली. पालखीची आरती करताना आम्ही एकच साकडे घातले. यावर्षी पांडुरंगाच्या मनात नसेल, पण पुढच्या वर्षी एकादशीची शासकीय महापूजा राज्याचे सध्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी मुख्यमंत्री म्हणून सपत्नीक करावी हे साकडे मी पांडुरंगाला घातले आहे असं त्यांनी यावेळेस म्हटलं आहे. दरम्यान मिटकरींच्या मुख्यमंत्रीपदाच्या वक्तव्यावरून महायुतीत धुसफूस सुरू होण्याची शक्यता आहे.
मी पांडुरंगाच्या चरणी फक्त एकचदा मागणं मागितलं होतं. दरवेळेस तर मी मागत म्हणजे प्रत्यक्ष तुमच्या चॅनलसमोर पण मी मागितलं होतं. आज पालखी <clears throat> प्रस्थान होते, ज्ञानोबारायाची पालखी देहू आळंदीवरून निघते, काल तुकोबारायांची पालखी निघाली. आता आमच्या जिल्ह्यातल्या पण दहीहंडा येथील रूपनाथ महाराजांची पालखी निघाली आणि पांडुरंगाची आरती करताना आम्ही एकच साकडं घातलं की यावर्षी पांडुरंगाच्या मनात नसल पण पुढच्या आषाढी एकादशीची शासकीय महापूजा ही राज्याचे उपमुख्यमंत्री जे सध्या अजितदादा आहेत त्यांनी मुख्यमंत्री म्हणून सपत्नीक करावी, हेच साकडं मी पांडुरंगाला घातलेलं आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.